महाराष्ट्रातला था, महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी राजकारणातली व्यक्ती चरणी काय प्रार्थना करणार सध्याचे संकट महाराष्ट्रावर सुरू आहे ते दूर व्हावं महाराष्ट्र गुलामगिरी मुक्त व्हावा याच्यापेक्षा वेगळी मागणी आपण काय करू महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी बेरोजगार यांना चांगले दिवस येण्यासाठी या, या, या राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं बघा ते तुम्ही ज्याला ठाकरे गट वगैरे म्हणता आम्ही मानत नाही शिवसेना एकनाथ शिंदे कुठे गेलो होते शिवसेना स्थापन करायला आ पंचावन्न वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेना स्थापन केली का बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे गोधडी मध्ये असतील पण शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची आपण म्हणता त्याप्रमाणे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढते त्याचा अर्थ मूळ शिवसेनेकडे जी ताकद आहे ती काय आहे आणि जिंकण्याची क्षमता किती आहे सगळ्यांना माहितीये जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे नगर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि अजून तरी त्या जागे संदर्भात अदलाबदली संदर्भात काही चर्चा अद्याप झाली नाही पण शंकरराव गडात जागेसाठी एक प्रबळ आणि योग्य उमेदवार आहे असं आहे की तुमचे जे त्याला ट्रायब्युनल म्हणून जी नेमणूक केलेली आहे सर्वोच्च न्यायालयानं ना। विधानसभा अध्यक्षांची ते विधानसभेचे अध्यक्ष ज्यांच्यावर न्यायदानाची जबाबदारी आहे ते सोकळ न्यायमूर्ती मुख्यमंत्र्यांकडे काल गेले बंद दरात चर्चा केली न्यायमूर्ती सुटताना दिसतोय न्यायमूर्ती आरोपी कडे जाऊन चहा प्यायला लागले तर तुम्ही काय अपेक्षा करता काय इथे काय डोक्यावर केस उठत होता महानंदा महानंद ही महाराष्ट्राच्या दुग्ध विकास क्षेत्रातलं किंवा त्या दूध क्षेत्रात एक महत्वाची संस्था आहे सरकारी संस्था आहे तुम्हाला ती चालवता आली नाही म्हणून तुम्हाला त्या राष्ट्रीय संस्थेकडे देण्याची वेळ आली पाच पाच सहा सहा महिने लोकांचे पगार नाही उत्पादना घटलेली आहेत वितरण कमी झालेलं आहे याला जबाबदार कोण तुम्ही तुमच्या खाजगी डेरा व्यवस्थित चालवताय आणि सरकारची जी संस्था आहे ती तुम्ही चालवत नाही कारण तुम्हाला सत्तावीस एकर जमीन जी आहे महादंडची मुंबईतली त्याच्यावर काही लोकांचा डोळा आहे माझ माझ मिर परझोडे यांच्याविषयी माझं काय विकास करण्याचं कारण नाहीये पण महानंद ही महाराष्ट्राची संस्था आहे सहकार क्षेत्रात ती आमच्या राज्याच्या हातातच राहिला पाहिजे त्या राज्यातला उद्योग प्रत्येक संस्था जर गुजरात कडे जायला लागली तर महाराष्ट्राचं कसं होणार योग्य आहे शासन आपल्या दारी आणि त्या निमित्ताने होणारा वारेमाप खर्च हा या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे मस्त दोन हजार एकोणावीस लार घुसली हे नाटक झालं त्यामुळे आम्हाला दोन हजार बावीस ला नवीन नाटक करावं लागेल असं फडणवीस काल नाट्य करणार म्हणाले त्यांचं नाटक लवकरच पडत त्यांचं जे नाटक आहे जे नवीन सुरू केलंय ते लवकरच पडणार आहे साप कोसळणार आहे